गतिमंद मुलांना विहिरीत ढकलून आईनं संपवलं जीवन. उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी येथील दुर्घटना. मूळचे नान्नज येथील असलेले कविराज उर्फ दत्तात्रय हके काही वर्षांपूर्वीच कुटुंबासह सासरवाडीला वांगी इथं राहायला गेले होते. त्यांना एक आठ वर्षाची मुलगी असून तिच्यानंतर चित्रा यांना पृथ्वीराज व स्वराज अशी दोन मुलं झाली. पृथ्वीराज गतिमंद, पण दीड वर्षाचा स्वराज्य देखील गतिमंद जन्मला. त्यांना त्यातून चित्रा यांना त्यांच्या भविष्याची चिंता सतावत होती. या चिंतेतून त्यांनी बुधवारी दुपारी बाराच्या सुमारास मुलांसोबत जगाचा निरोप घेण्याचा निर्णय घेतला. गावाजवळील विहिरीत त्यांनी मुलांना टाकून स्वतःही उडी घेतली. त्यावेळी विहिरीपासून काही अंतरावर शेळ्या चारणाऱ्या मुलीला विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्यांनी विहिरीकडे धाव घेतली, मात्र विहिरीलगत दाट झाडी असल्यानं विहिरीपर्यंत जायला त्यांना वेळ लागला. विहिरीत डोकावून पाहिल्यानंतर दीड वर्षाचा स्वराज पाण्यावर तरंगताना दिसला. घटनेची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली आणि सर्वांनीच विहिरीकडे धाव घेतली. चित्रा कविराज हके वयवर्ष अठ्ठावीस, स्वराज हके वयवर्ष दीड यांचे मृतदेह सापडले असून पृथ्वीराज वयवर्ष सात गाळात अडकल्यानं शोधकार्य रात्री उशिरापर्यंत सुरू होते.